त्या तीन मिनिटपर्यंत असू आहे का?
बघ काय ब्लाऊजची डिझाईन पण बघ केवढी सुंदर आहे.
छान आहे अगं निकिता.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मी तुम्हाला म्हणजे आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं की आपल्याला बस्ता बांधायला जायचं आहे मुलचंद येथे. तर हडपसरला आपण जाणार आहोत बस्ता बांधण्यासाठी आणि आज तो योग आलेला आहे, आज तो दिवस आलेला आहे. आणि आता वाजले आहेत सकाळचे साडेसात आणि एक पाचच मिनिटात लगेच निघायचंच आहे, म्हणून म्हटलं पटकन लगेच व्हिडिओ करून घ्यावं आणि मग निघावं. तर स्वयंपाक सगळा झालेला आहे. छानशी कोबीची भाजी बनवली आहे, कोबीचा डाळ कांदा कोबीचा डाळ कांदा बनवलेला आहे आणि चपाती झालेली आहे, भाजी चपाती झालेली आहे. आशू आता डब्बा घेऊन जाईल कारण तिला आता कॉलेज आहे, तर ती तिची बस आता येईलच, तिची तयारी झालेलीच आहे आणि माझीही तयारी झालेली आहे आणि मीही आता निघणारच आहे. तर चला जाऊयात आज मुलचंद येथे आणि पाहूयात छान छान साड्या. नवरीच्याही साड्या घ्यायच्या आहेत आणि देण्याघेण्याच्याही साड्या घ्यायच्या आहेत, तर आपल्याला ते पाहायचंच आहे. चला तर मग. पाणी उबळ होईल ग.
आहे पण लावलं काय माहिती नाही.
आजीबाई तुम्ही नाही येत वय का?
फोटो काढू नका.
का तुम्ही का नाही येत?
कशाला मी असं बाकरी कांदा.
भाकरी कांदा वय, मग थांबताय वय इथंच.
हो.
बर सुनीता ताई चला.
त्याला फोटो काढलं ठेवा का?
काय घेतलंयस? काय घेतलंय सांग की? बिस्किट वय. आणि फक्त बिस्किट वय?
ती माझी असलं म्हणावं टेन्शन नसतं खायचं प्यायचं, है की नाही?
तेच की, पण तिथं जवळपास नाही ना काय, बाहेर यायला लागणार. मम्मी कुठे तुझी? कुठे आली? चला चला बया, सगळ्यांनी मॅचिंग मॅचिंगच केलंय, सगळ्या फ्लोरलच झालं.
ए पुढे की का नाही चालत?
नाही असं नाही.
हॅलो.
नाही आहे की.
अवघड काय बाबा.
चला मंडळी निघायचं का?
आणि हे कुठे आणायचं सामान? कुठे आणायचं?
सामान आहे की इथं.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला बस्ता बांगा बांधायला कोण कोण निघाले बघा,
चालेल, ठीक आहे.
सगळी गँग. आणि हे पण निघाले, हे पण है ना.
हो, निघालोय. अं, सोनूची आहे. सोनू, हा हो.
तर मंडळी पुन्हा एकदा खास बस्त्यासाठी आपण आलो आहोत मुलचंद येथे, हडपसर येथील मुलचंद येथे. तर चला जाऊयात आणि मस्तपैकी शॉपिंग करूयात आणि छान छान साड्या पाहूयात. चला चला लवकर लवकर, लेट झालाय खूप. हे शॉप जवळजवळ थ्री टू फोर्थ फ्लोअर आहे आणि खूप वे म्हणजे वेगवेगळे सेक्शन्स आहेत आणि खूप छान आहे, खूप मस्त आहे. आणि इथे आता आपण जाऊयात. तर आधी आपल्याला साड्या पाहायच्या आहेत, कारण आधी नवरीच्या साड्या घेतल्याशिवाय नवरदेवाचे ड्रेस नाही घेऊ शकत. तर त्यामुळे मग चला पहिला इथे साड्या पाहूयात आणि आता सुरुवात करूयात. गर्दी बघा, आम्ही सकाळी इथे अकरा वाजता पोहोचलो होतो, तर एवढी गर्दी होती. त्यानंतरची पण गर्दी मी तुम्हाला दाखवणारच आहे.
ह्या अशा दाखवतो बघ. आता असं वाटतं की ह्यातली कुठली घेऊन कुठली नको.
तेच की, किती छान साडी.
असं.
आपल्याला बी रेग्युलर साठी. हा हे मामी, आपल्याला पण घ्यायचं रेग्युलर साठी.
हम्म? घ्या.
हे पाचशे वाली, त्या पण पाचशे वाली, चारशे ऐंशी वाली एक आहे. कपडा वगैरे
हे नको असं, ह्या ह्यात मध्ये बघ.
हा हे छान आहे, हे पण छान आहे.
हा, ह्याच्यामध्ये बघ.
ह्या पंधराशेच्या तीन का? पंधराशेच्या तीन.
ह्यातल्या बघ नीलम.
हे पण सोबर सोबर असं आहे, असं पाचशे. हे पण पाचशे. कपडा वगैरे सुंदर.
मला ह्या बऱ्या वाटतात. हा, आत्यांसाठी म्हणजे
हम्म, छान आहे.
साड्या खूप
नावं ठेवण्यासारखे नाहीत.
हम्म,
आणि
हे डोला सिल्क मध्ये पाचशे वाली.
त्या नवीन आल्या आता.
हे पण आहे, हे पण छान आहे. त्याच्यात कलर वगैरे
तो बघू तो.
सूत एकच आहे,
नीलम, ह्यातल्याच घे सगळ्या साड्या. एकदम सोबर साडी आहे, दिसायला पण ऍक्टिव्ह आहे.
दोन ऍक्टिव्ह दिल्यासरशी घालण्यासारख्या साड्या. हा, दिल्यासरशी घातल्या पाहिजे, तसंच आपण देणार.
नीलमने नेसलेली सेम साडी, वेव डिझाईन आहे आणि सेम आहे बघा. किंमत बघा.
पीस मध्ये ब्लाऊज पीस वगैरे सगळं आहे साडीमध्ये. कलर्स वगैरे आहे ना सगळे, दोन्ही नवीन पॅटर्न आहेत. हो का, हा एक आहे बघा, दोनशे तीस रुपयालाच आहे हा पण. याच्यामध्ये पण डिझाईन सुंदर आहेत बघा.
पाहिलं नाही काय?
सहाशे साठची साडी आहे, दोनशे तीस रुपये.
ताई.
साडीचं कमी रेंज, जसं तुम्ही कमी रेंज घेताल तसं कट असतो. आपल्याकडे कटवाली साडी येत नाही, पण मटेरियल चेंज येतात. आता तो मटेरियल आहे बघा तुमच्या मागे बघा, हे एक आहे. ते घेऊन टाका ना मग एकशे सत्तर रुपयाला एक नंबर साडी आहे. एकशे सत्तर रुपयाला. याच्यामध्ये डिझाईन मिक्स येतील काही, पण हे हे कसं आहे माहिती आहे का, लांबी रुंदी एकदम पूर्ण वर पॉईंट.
ह्या जास्त चालल्यात आता. सातशे ऐंशी. होम मिनिस्टरच्या ह्याला.
साडे काय रेंज आहे याची? तेराशे पन्नास. मस्त साडी.
हे नाही एवढे.
साडेआठशे.
कुठले आवडले नीलमताई?
पॅटर्नचं नाव सांग. सॉरी पूनम, नाही माहिती. कितीची आहे साडी?
सहाशे ऐंशी.
बाराशे ऐंशीची सहाशे ऐंशीला. मस्त आहे साडी.
काढा की अश्विनी, त्यातले कलर बघा ना.
हे डोला हे एक पॅटर्न आहे वेगळं.
ती दाखवा नीलमताई, ते खालचे.
हे पण छान आहे बघा, त्यात कलर भेटतील तुम्हाला. घडी नका ओपन करू ताई सगळं.
नाही ओपन करत ते.
हे बघा, हे त्यातले कलर.
प्राईस फक्त बघू द्या आम्हाला.
हम्म.
नाही ठोकला वाटते. सगळ्यांपेक्षा जागा मग बी नाही, हे पण नाही, हे का नाही मामी?
हम्म.
काय म्हणताय तुम्ही?
ती ना,
सगळ्यात साडी ते ऍक्टिव्ह दिसते का नाही? कलर पण फ्रेश आणि हे पण.
ही पण छान आहे.
हा, छान वाटतायत ना ह्या?
एक हजार तीस आणि छान आहे असं.
ह्या बऱ्या वाटतंय बघ, हा पॅटर्न पूर्ण छान वाटतोय.
ही अकराशे तीस.
इकडे या की, इकडे या.
हे नको, त्यातलंच आहे. हा, ही पण छान आहे.
नाही वेगळा आहे आणि ता वेगळा आहे.
अगं तो ती अशी पूर्ण जरी आहे त्याच्यामध्ये आणि ही अशी आहे.
पॅटर्न किती सुंदर वाटत. पण ती वाईट बरी वाटते, घेणार का?
हे ना, हे कलर छान आहे.
सात सात आणि एक आठ आणि
एक सात आणि अजून एक काढणार.
हा काढा.
आणि असं हे वाटते चंदेरी सिल्कमध्ये.
घ्यायचंय का? नाही की मी घेते तुम्हाला.
अगं बाई, मी तर मला पसंत पडला ना, मी मागं पुढं बघत पण नाही.
घेते, त्यात काय एवढं आईला घ्यायला है ना? माझ्यासारखं माझं पण तसंच.
मस्त ना?
सहाशेची छान वाटली. घ्यायची का?
छान आहे आणि सूत पण छान आहे. अंगाबरोबर बसेल साडी, अंगाबरोबर बसेल साडी.
बघा की किती छान साडी आहे.
मस्त साडी आहे.
दुकानात गेल्यावर तीन आणि चार हजार रुपये सांगतात.
होय, घ्यायची का?
नीलमला म्हणा असलं काय घे की तिला वेगळंच आवडतं.
तिला ते वेगळंच आवडतंय, गावठी वालं सगळं.
हा हा, <laughs> मस्त आहे साडी. नाही अगं, कोणाला कोणाला म्हणतेस तू?
यांना म्हणताय का?
हा, ते बघ, ते तिकडे पण काढल्यात त्यांनी.
चांगल्या बाई
सहाशे तीस,
काय रेंज आहे?
चारशे पन्नास, सहाशे तीस. छान आहे ना?
ह्यातले घ्या ना एक वंदना ताईंना आणि अं, ह्यांना एक सुरेखा ताईंना, ती तुम्हाला घ्या
चारशे पन्नास. हा,
आपण चॉईस करू शकतो या असं आहे.
ग्रीनवाली.
असं करायचं.
काय
पण हे वेगवेगळे आहेत.
बरं, एक काम करा, हे काउंटर सोडा, आता इथं बघू जर काय इकडं, म्हणजे जरा कळतं आपल्याला.
हे पण छान. हा, होय, ते बांधून ठेवतील आपल्याला इथं.
मस्त आहे बाई पण साड्या
त्याला लेस हे केलेली आहे.
सिल्क मध्ये
हम्म लेस ज्वेलरी.
हम्म, छान वाटतं पण असं लेस हे केलं.
एकदम छान दिसते साडी.
ह्याला पण आहे बघ ना.
हा, तेच ना, तशीच आहे सेम.
सेम तुझा रेड मध्ये अशा रेड नकोच. निकिता. किती?
एकोणीस हजार.
एकोणीस हजार तीनशे तीनशे.
<laughs> कुठली आवडते ते बघ आणि काढ, म्हणजे आपण त्यांना दाखवायला सांगूयात.
उठून बघ ना तू तू तुझ्या ह्यानं बघ उठून.
हळू हळू.
बघा, समोर डिपार्टमेंट बघा तिथं, बघा सगळे सिल्क साड्या आहेत. हे बघा, अशा सिल्क मधल्या घ्यायच्यात का पलीकडे सिल्क मधल्या घ्यायच्यात?
तुला कोणता आवडला निकिता? किती किंमत? नऊ हजार. किती वेळ घालवायचा ते आधी घालव म्हणायचं आवड
हा, तेच ना. <laughs>
आहे का नाही? त्यांना विचार.
कन्फ्युज झालीस ना?
पण डार्क कलर छान वाटेल तुला.
तो छान वाटतोय.
बुट्टी पण छान आहे. त्यातून पर्यंत असू आहे का?
बघ त्या ब्लाऊजची डिझाईन पण बघ केवढी सुंदर आहे.
छान आहे अगं निकिता.
पण आम्हाला बघायला नको का? आम्ही पण चॉईस
अहो सगळे सोबत असल्यावर दाखवावं लागणार ना. आता अर्धे तिकडे गेले तर अर्धे इकडे, मग ते कसं चॉईस व्हायचं नाही ना त्यामुळं.
मग आता आम्ही वेगवेगळ्या
पुन्हा नवरीला आवडायची नाही, नको म्हणणार. त्याच्यापेक्षा येऊ द्या सगळ्या, पटते का बघा, मग दाखवतो. नेसल्या अजून छान दिसते, व्हिडिओ कॉल नसेल नेसल्या अजून छान वाटते.
बघ आता तुला ह्यातली कोणती अशी बघताना बी माणसं म्हणजे
बघू, छान वाटते.
त्यांना घ्यायची विचार, त्यांना घेऊ पाहिजे साखरपुडा सुपारी त्यांच्याकडे.
त्यांना काही विचारायचं असं
विचार की, बोलव की फोन करून.
आधी वकल कन्फर्म करतात पुन्हा
त्या डिझाईन मध्ये नाहीये.
हा नाही काय तुला कोणती आवडती ती घे, आपल्याला नाही जशी आवडेल तशी
साड्या खरेदी करायचं सोडून जेवायला जातील सगळे. ती बघू दाखवा हिरवीवाली साखरपुड्याला. हा
माझी बॅटरी हे झाली.
चांगली वाटते. अलाउड नाही.
मी आता किती व्हिडिओ बनवलेत आपल्या शॉपचे. ही नऊवारी साडी आहे, गावदेवच्या वेळेस खूप छान वाटेल हो ना.
हा हा
ती पण चांगली वाटते.
ते नाही.
तुला जी आवडेल ती घे.
खोल ना,
लावू दे की बत्तीसशे रुपये.
छान आहे.
छान वाटते.
हा छान वाटेल.
हा, मस्त एकदम रिच वाटते.
तरी फोन लावा त्याचे, तुम्ही कमी आणला असेल.
तीन हजार रुपये तीन
नाही थांबा, आणतेच साडे आणले.
आता दुपारची वेळ झाली, चला बघूयात आपण गर्दी. बघा बघा किती गर्दी झालेली आहे. मगाशच्यापेक्षा आता गर्दी वाढलेली आहे आणि अजून थोड्या वेळाने तर अजूनच गर्दी वाढेल. पण साड्या खरंच खूप छान मिळतात, नक्कीच या इथे शॉपिंगला. ही आहे पार्टीवेअर साडी आणि बघा पूर्ण याच्यावर सुद्धा डायमंड वर्क आहे आणि कटवर्कमध्ये आहे आणि प्राईस बघा इथे खूप सुंदर आहे साडी. आता ही नेसल्यावर सुद्धा बघायची आपल्याला कशी दिसते ते.
हो, असल्याच लय.
इथे ही लाचा डिझाईन आहे आणि पूर्ण वर्कमध्ये आहे, पूर्ण डायमंड वर्क आहे. आणि याची प्राईस जर बघितलीत ना <laughs> चक्कर येऊन पडाल. चाळीस हजाराचा आहे तो वीस हजाराला आहे इथे. आणि हा आहे सूट, शेरवानी आहे आणि खूप सुंदर आहे. तर इथे बघू शकता याच्यावर सुद्धा डायमंड वर्क आहे पूर्ण. आणि ही सिंपल सोबर साडी आहे, शालू शालू वजा साडी, ही सुद्धा खूप छान वाटते.
नाही, त्या म्हणे तुझ्या पसंतीने तू घेऊन ये, तुझी पसंत मला माहिती आहे. हम्म.
त्यानंतर बाजूच्या शॉपमध्ये गेलो, तिथे काही ड्रेस घ्यायचे होते आणि नऊवारी साड्या, परकर, ब्लाऊज पीस, तर त्याचं डिपार्टमेंट वेगळं आहे, बाजूचं बाजूलाच आहे. तर इथे दीदीला ही फ्रॉक घेतलेली आहे, तिचा बड्डे आला आहे आता आणि तिला ती ट्राय करून बघतात, बघा किती छान वाटते.
बाई <laughs>
आणि नंतर मग नऊवारी साड्या वगैरे घेतल्यात, पण बॅटरी पूर्णच डाऊन झालेली, त्याच्यामुळे मग कधी स्विच ऑफ होईल सांगू शकत नव्हतं.
कुठं गेले होते ना बसलेले इथं.
जेवढं होईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा किती सुंदर अशी ही फ्रॉक दिसते, पिंक कलर आहे आणि खूप छान वाटते.
इकडे फिर, इकडे फिर दिदू. हा, छान वाट.
तर मंडळी आत्ताच घरी आलेली आहे आणि आत्ता वाजले आहेत बारा आणि खूप कंटाळा आला आहे, खूप म्हणजे खूप. आणि त्यात माझं डोकं खूप दुखायला लागलं, कारण तिथले जे ते लाईटचं जे ते फोकस वगैरे होते ना, त्याने पूर्ण जाम झालं आणि पूर्ण अख्खा दिवस सकाळी सात वाजता साडेसात वाजता घरातून बाहेर पडलो.
आणि आत्ता घरात येतोय. जेवण वगैरे केलं, पण काय झालं पूर्ण तिथे व्हिडिओ वगैरे शूट करत बसले, त्यामुळे म्हणजे आज मी पॉवर बँक न्यायची विसरले आणि माझा मोबाईलच स्विच ऑफ झाला. त्याच्यामुळे मला पुढचा म्हणजे बरंचसं मला पुढचा व्हिडिओ शूट नाही करता आलं, त्याच्यामुळे <laughs> बरंचसं म्हणजे मिस झालं. पण काही हरकत नाही, जेवढं झालं आहे तेवढं छान झालेलं आहे. तर मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. खूप म्हणजे खूप आज दगदग झालेली आहे आणि <laughs> जेवण वगैरे बाहेरूनच करून आलो आहोत. आणि आता अक्षरशः असं वाटतं की मस्त गोळी घ्यावी आणि गप्प पडावं, मस्त फॅन फुल सोडून. मी आता तेच करणार आहे. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मज्जा करत राहा. बाय.